DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
आंबेगावमध्ये बजरंग दलाची रेकॉर्ड ब्रेक शोभायात्रा, सोशल मीडियावर हिंदुत्ववाद्यांचा धुरळा. देश की रक्षा कौन करेगा, जय श्रीराम, जय शिवराय अशा गगनभेदी घोषणा देत हिंदू माता भगिनींकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्या प्रवृत्ती या पुढील काळात मान खाली घालून गेल्या पाहिजेत, असा हिंदुत्वाचा आवाज करारा पाहिजे, असा हुंकार प्रखर हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे भाजपाचे आमदार महेश लांडगे यांनी दिली. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी शोभायात्रा म्हणून सोशल मीडियावर हिंदुत्ववादी तरुणांनी धुरळा उडवून दिला आहे. हिंदू नववर्ष गुढीपाडवा या निमित्ताने विश्व हिंदू परिषद, बजरंग दल प्रखंड व सर्व संलग्न संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या हिंदू नववर्ष शोभायात्रेचे आयोजन मंचर तालुका आंबेगाव येथे करण्यात आले होते. या शोभायात्रेत सुमारे 30,000 हिंदू बांधव आणि भगिनींनी सहभाग घेतला. या शोभायात्रेत आमदार लांडगे यांना निमंत्रित केले होते. मंचर येथील बाजारपेठेतील श्रीराम मंदिर येथून शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. महाआरती करून शोभायात्रेने प्रस्थान केले. या शोभायात्रेचे यंदा 21वे वर्ष आहे. परंपरेनुसार ध्वजपूजन, शस्त्रपूजा करून शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. चावडी चौक, धर्मवीर संभाजी महाराज चौक, पिंपळगाव फाटा, धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले मार्गावरून छत्रपती शिवाजी महाराज चौकात यात्रेचा समारोप करण्यात आला. विश्व हिंदू परिषद मंचर प्रखंड मंत्री अक्षय जगदाळे, बजरंग दल मंचर प्रखंड संयोजक सागर भोर आणि सहकाऱ्यांनी शोभायात्रेच्या यशस्वीतेसाठी पुढाकार घेतला. शोभायात्रेमध्ये घोड्यावर विराजमान, त्यावर विराजमान छत्रपती श्री शिवाजी महाराज मावळे सगळ्यांचे लक्ष वेधून घेत होते. हिंदू धर्मात सर्वात आधी पूजेचा मान असणाऱ्या श्री गणरायाचा चित्ररथ, भगवान शंकराचा नंदीवर विराजमान चित्ररथ होता, तर छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती मूर्ती आणि संविधान चित्ररथ, बालवानर सेना, बजरंग बलीची पूर्णाकृती मूर्ती, धर्मवीर चंद्रशेखर अण्णांचा स्मृतिरथ विशेष लक्षणीय होता. योगी शंकराची भव्य मूर्ती, अयोध्येतील प्रभू श्रीराम मूर्ती, श्रीराम भक्त हनुमान मूर्ती यासह छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांचे चित्ररथ आणि त्यावर केलेले विद्युत रोषणाई आणि त्या मूर्तीसमोरून नृत्य करत सर्वांसाठी आकर्षणाचा विषय ठरले. या शोभायात्रेत ठिकठिकाणी मर्दानी खेळ आकर्षण ठरले. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल मंचर प्रखंड आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या माध्यमातून अभूतपूर्व अशी शोभायात्रा, रथयात्रा काढण्यात आली. तरुणांचा प्रचंड उत्साह आणि ऊर्जा अलौकिक पाहायला मिळाली. देव, देश, धर्मरक्षणाचा विचार तरुण पिढीमध्ये रुजला पाहिजे. आधुनिक युगाशी स्पर्धा करताना आपली भारतीय संस्कृती, परंपरा याचेही जतन झाले पाहिजे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने झालेली शोभायात्रा संस्मरणीय आणि नवी ऊर्जा देणारी आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी भोसरी आमदार महेश लांडगे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.